नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीचा पदार्थ. हा घरोघरी मतलब महाराष्ट्र में गुजराती अलग अलग ठिकाणी घरोघरी हा पदार्थ बनतो आणि सगळेजण आवडीने खातात. तर तो पदार्थ आहे आळूवडी. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. आळूवडीसाठी आपण पहिले थोडी चिंच भिजू घालणार आहे. तुम्ही 2 चमचे चिंच भिजू घाला आणि गरम पाण्यामध्ये भिजू घालायचे अर्धा तास. आणि ते चिंच भिजल्यानंतर तुम्हाला ते गाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हा गूळ, तुम्हाला किती गोड लागते, मी हे 1.5 चमचा गूळ घेतलेला आहे. हे याच्यामध्ये तुम्हाला हे मिक्स करायचं आहे हे चिंचच्या पाण्यामध्ये आणि हे गूळ बारीक करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक पाऊण वाटीच्या दरम्यान आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे, 1 इंच आलं घ्यायचं आहे, 15 ते 20 पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या आहेत. मोठ्या पाकळ्या असल्या तर तुम्ही लसूण मोठा असेल तर तुम्ही कमी घ्या, कारण ह्या माझा लसूण छोटा आहे त्यामुळं मी 15 ते 20 घेतलेला आहे. तुम्ही 15 पाकळ्या घेतल्या तरी चालते. आणि हिरव्या मिरच्या, कवळ्या मिरच्या आहेत ते 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि हे याच्या मिरच्या असतील तर तुम्ही 3 ते 4च मिरच्या घ्या. हे छोटे छोटे आणि कवळ्या मिरच्या आहेत. आणि मोठ्या मिरच्या असेल तर 3 ते 4 घ्या. आणि त्याच्यानंतर हे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे अगोदर मी मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे, पण ह्या वाटणामध्ये हे सगळं वाटण आपल्याला एकत्रित करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ह्या वाटणाला आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही, बिना पाण्याचं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपल्याला आळूवडीसाठी लागणारं मिश्रण तयार करायचं आहे. त्यासाठी लागणारं साहित्य हे वाटीने 1.5 वाटी बेसन पीठ आहे आणि त्याच्यानंतर पाव वाटी हे तांदळाचं पीठ आहे. तांदळाचं पीठ याच्यासाठी घालायचं आहे की आळूवडी कुरकुरीत होते, जास्तही घालू नका. त्याच्यानंतर आपल्याला 2 चमचे हे पांढरे सफेद तीळ घालायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि थोडासा हिंग घालायचा आहे. हिंग ह्याच्यासाठी घालायचं आहे की हे बेसन आहे त्यामुळं एक चुटकीभर हिंग घाला आणि चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि थोडासा ओवा, असा जादा पण नाही आहे, असा चुटकीभर ओवा असा थोडासा ओवा तुम्हाला असा हे करून घालायचा आहे, कारण ते पोटाला बाधत नाही आहे म्हणून त्यासाठी. आता हे सगळं आपल्याला आपण याच्यामध्ये गूळ, चिंच हे सगळं मिश्रण एकत्र केलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला याच्यामध्ये हे करून मिक्स करून आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. पीठ जास्त पातळही नाही भिजवायचं, जास्त घट्टही नाही भिजवायचं. हे पाणी झाल्यानंतर दुसरं पाणी घालून तुम्ही ते पीठ टाकून, साधं पाणी टाकून तुम्ही पीठ भिजवू शकता. आणि तुम्हाला किती तिखट, गोड, आंबट लागते त्याप्रमाणे तुम्ही ते पाणी घालू शकता. त्याच्यानंतर आपल्याला हा पिसलेला मसाला सगळा याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. हे बघा, आपलं अशा प्रकारे हे आळूवडीचं बॅटर तयार झालेलं आहे. हे चमच्यातून खाली सुटते आहे आणि सगळं मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. आणि ही आळूवडी आपल्या भारतातच नाही तर बाहेरच्या देशात सुद्धा आळूवडी मिळते. खूप अशी टेस्टी. इथं भारताच्या बाहेर इंडियन फूड्स वगैरे स्टोरेज वगैरे असतात ना, तिथं सुद्धा आम्ही बाहेरच्या देशात सुद्धा आळूवडी खाल्लेली आहे. चला तर आपण पुढे बनवायला सुरुवात. हे आळूचे पाने मी 9 ते 10 आळूचे पानं आहेत आणि हे आळूचे पानं आमच्या गावाकडचे आहेत आणि ते हे पानं माझ्या बहिणीच्या घरचे आहेत आणि असे खूप छान आहेत आणि देसी आहेत. आणि हे मी स्वच्छ पाणी 7-8 पाण्याने स्वच्छ पाण्याने धुतलेलं आहे. पाणी धुताना थोडंसं मीठ और हळद टाकलं होतं आणि त्यांनी पाणी मी आळू धुवून घेतलेले आहे, कारण आता पावसाचे दिवस आहेत, त्याच्यामुळं आपल्याला पानं हे स्वच्छ धुवून घेतले पाहिजे. अशा प्रकारे मी पाणी धुवून घेतले. आता एक कोपर घ्यायचा आहे आणि हे पानाच्या वरच्या आपल्याला हे शिरा हे जे डेट आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि हा उलट पान करून आपल्याला हे असं लाटून घ्यायचं आहे, कारण ते शिरा दबल्या जातात. अशा प्रकारे मी सगळे पानं तयार करून घेत आहे. आळूवडी आमच्या घरात सगळ्यांना आवडते आहे, फेवरेट आहे. डाळ भात आणि त्याच्याबरोबर आळूवडी बनवली तर असं एक खूप मन लावून जेवण करतात. आता आपल्याला हे आळूवडीवरती मिश्रण भरण्यासाठी आपल्याला मोठी थाळी घ्यायची आहे आणि त्याच्यावरती पान ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ते मिश्रण जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं लावायचं आहे. एकसारखं असं पसरायचं आहे. हे बघा, असं पूर्ण संपूर्ण पानाला असं लावून घ्यायचं आहे.
याच्यावरती दुसरं पान ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती परत सेम पहिल्या पानासारखंच आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही आहे, मतलब सगळीकडे असं व्यवस्थित पद्धतीने लागलं पाहिजे, तेव्हा आळूवडी खायला अशी खमंग आणि टेस्टी लागते. आता बघा, सगळीकडे आपण मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. या साईडने असं हे करायचंय, या साईडने असं हे करायचंय. जेवढं हे होईल तेवढं कव्हर करून घ्यायचंय आणि असं आपल्याला याचा असा रोल करायचा आहे. हे बघा, आता तुम्हाला किती जाडीचा करायचा आहे, जास्त जाडीचा पण नका करू, कारण जास्त जाडीचा मग ते आळू वड्या तळताना अशा थोड्याशा कच्च्या राहतात आणि कुरकुरीत व्हायला त्रास होतो. मध्यम जाडीच्या करा. अशा प्रकारे आपले रोल तयार झालेला आहे. हा पहिला रोल आपला तयार झालेला आहे. माझे इथं पान फाटलेलं होतं, आता हे मी कट करणार आहे. दुसऱ्या पानाला पण मी तसंच बेसन लावून घेतलेला आहे. आता याच्यानंतर परत हे पान आपल्याला असं उलटं पलटी घालायचं आहे आणि त्याला पण असंच त्याच्यावरचं पूर्ण बेसन लावून रोल करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे साईडने हे करायचं आहे, असा याचा रोल साईडने असा हे थोडं हे करायचं आहे. हे दोन्ही बाजू असे दुमडायचे आहेत. याच्यावरती थोडं थोडं बेसन घालायचं आहे आणि याचा रोल करायचा आहे. सुरुवात करायची रोल करायला. आपल्याला आळूवडी खायला सगळ्यांनाच आवडते, पण इकडची खाण्यापेक्षा आपण घरी बनवून खाल्लेली किती पण छान, हेल्दी, टेस्टी आणि आपण स्वतः बनवण्याला आनंद आहे ते एक वेगळाच असतो बनवून आणि आपल्या घरातल्यांना खाऊ घातलेल्याचा आनंद तो एक वेगळाच असतो. मला तर आळूवडी खूप आवडते. असं तळूनच नाही, मी शिजली आहे ना तरी पण मी शिजून एक 4-5 दिवस फ्रीजमध्ये तुम्ही ही आळूवडी ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही शालो फ्राय करून किंवा फ्राय करून खाऊ शकता. अशा प्रकारे हा दुसरी रोल तयार झालेला. अशा प्रकारे सगळे आळूवडीचे रोल मी तयार करून घेत आहे. ही आळूवडी आम्ही जेव्हा मी बाहेर फिरायला गेलो होतो बाहेरच्या देशात तेव्हा हॉटेलमध्ये खाल्ले होते आणि जशी इंडियामध्ये टेस्ट लागते अशी तळलेली आळूवडी होती, तशी सेम आळूवडी होती आणि खूप टेस्टी, क्रंची आणि चटपटी. कारण इंडियन आयटम हे देशाच्या साता समुद्रापार पोचलेले आहेत. आपल्याला त्याच्यावरती गर्व असावा.
बाहेरचे लोक पण आवडीने खातात इंडियन फूड. त्याला आपण ह्याला आता बॉईल करायला ठेवूया. अशा प्रकारचे मी हे रोल तयार करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये 4 रोल तयार झालेले आहेत. चला आपण हे बॉईल करायला ठेवू. बघा, एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता पाणी उकळलं आहे, त्याला एक चाळण घ्यायची आहे. चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये करू शकता. ज्याच्याकडे स्टीमर नाही त्यांनी चाळणीमध्ये केलं तरी चालतं आणि त्याच्यावरती प्लेट ठेवून केलं तरी चालतं. आता हे वड्या आपल्याला अशा ठेवायच्या आहेत. असे चिटकून चिटकून नाही ठेवायच्या, थोड्याशा अलग अलग ठेवायच्या आहेत. आता मोठ्या पानाच्या मोठ्या झालेल्या आहेत, छोट्या पानाच्या थोड्या छोट्या झालेल्या आहेत. 3 सारे एकसारखे झाले, एक थोडी मोठी झालेली आहे. चला तर मग त्याला 20 मिनिटं आपण स्टीम करून घेऊया. आता वडे ठेवलेले आहेत, याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 20 मिनिटं आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तुम्ही 15 मिनिटांनंतर एकदा चेक करून बघू शकता वडे शिजलेत का नाही. हे आपले अळूवडी थंड झालेली आहे आणि थंड झाल्यानंतरच त्याला कट करायची आहे, तरच ती व्यवस्थित कट करणार आहे. एखादा चांगला धारदार चाकू घ्यायचा आहे. आता माझा चाकू तर धारदार नाही आहे, पण ठीक आहे, जसं कट होईल तसं. आणि तुम्हाला 1 सेंटीमीटरच्या हिशोबाने कट करायचं आहे, ज्यादा मोठे पण नाही कट करायचं आहे असं. आणि असं वरून खालीपर्यंत असे चाकू गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्या वड्या कट झाल्या पाहिजे त्या. मी आता साऱ्या वड्या कट करून घेत आहे. अरे, अशा प्रकारे मी अळू वड्या कट करून घेतलेल्या आहेत. सगळ्या वड्या कट नाही केल्या मी, बाकीच्या राहिलेल्या फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत. जेवढ्या मला तळायच्या आहेत तेवढ्याच मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. बघा, दिसायला पण किती सुंदर दिसतात, मस्त. हा, आज मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती की आपल्या किचनमध्ये एक नवीन आयटम आलेला आहे. ही स्टीलची कढई मी घेतलेली आहे आणि आज पहिल्यांदा ती वापरते आहे. मला खूप आनंद होतोय, कारण आपण किचनमध्ये एखादा चमचा जरी नवीन आणला तरी असा त्याचा कधी वापरेल असं वाटतं आणि मी खूप खुश आहे ही कढई बघून. खूप दिवसाची इच्छा माझी पूर्ण झालेली आहे. तर चला आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आता चांगलं तापू द्यायचं आहे आणि मग नंतर गॅस तुम्हाला कमी करायचा आहे. थोडंसं तापून द्यायचं, मिडियम गॅसवरती तेल तापून द्यायचं आहे.
तेल आपलं आता गरम झालेलं आहे. आता आपल्याला वड्या तेलामध्ये सोडायचं आहे आणि तेल मिडियम गॅसवरती गरम करून घेतलेलं आहे. वड्या सोडताना आपल्याला तेल आता गॅस आता आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. एका वेळेस जास्त वड्या सोडायच्या नाही आहेत, अशा म्हणजे सुटसुटीत राहायला पाहिजे. आणि वड्या सोडल्यानंतर त्याला 1-2 मिनटं सेट व्हायला द्यायचं आहे, कारण लगेच वडी पलटायची नाही आहे, नाहीतर त्या तुटतात. आणि वड्या तुम्ही झाऱ्याने पलटू नका, एखादा काट्याचा चमचा वगैरे घ्या आणि त्याने पलटा, म्हणजे त्याला म्हणजे बाकीच्या वड्या तुटणार नाहीत. अशा प्रकारे सगळ्या वड्या आपल्याला पलटून घ्यायच्या आहेत. आणि दोन्ही बाजूने चांगला खमंग क्रंची असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. बघा आता, आणि मोठ्या वड्या जेव्हा तुम्हाला काढायच्या आहेत तेव्हा तुम्हाला गॅस फुल करायचा आहे आणि झाऱ्यामध्ये वड्या काढून घ्यायच्या आहेत, कारण त्याच्यामध्ये गॅस फुल केल्यानंतर वड्यामध्ये तेल जास्त येत नाहीये. त्याच्यानंतर परत आपल्याला गॅस कमी करायचा आहे. बघा ह्या वड्या अशा कशा क्रंची, आवाज पण असा क्रंची येतोय, कुरकुरीत येतोय आणि कलर पण असा छान आलेला आहे. एकदम जसा हॉटेलमध्ये रेडीमेड हॉटेलमध्ये जशा वड्या मिळतात तशा प्रकारे वड्या तयार झालेल्या आहेत. बघा दिसायला पण सुंदर, खायला पण टेस्टी, कुरकुरीत आणि चमचमीत वड्या तयार झालेल्या आहेत. आणि आवाज पण कसा येतो, असा कुरकुरीत आवाज येतोय त्याचा. आणि अशा प्रकारे मी वड्या तळून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत.
चला मी तुम्हाला एक एक घास आळूवडीचा खाऊन बघते. हे बघा, आणि खायला पण खूप कुरकुरीत आणि टेस्टी आणि चमचमीत झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपली महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीचे आळूवडी कुरकुरीत आणि क्रंची आणि चवदार आळूवडी तयार झालेली आहे.
तिथपर्यंत
Asha's Kitchenच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.